नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे खारी शंकरपाळी. तर खारी शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तर वजनी म्हणाल तर हा पाव किलो मैदा आहे. तर एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी शंकरपाळी होणार आहेत. तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. तर 2 वाटी मैद्यासाठी इथे मी 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, ते घालते. त्याच्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे. तर जसं आपण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घालतो त्याच प्रकारे ह्या खारी शंकरपाळीमध्ये आपल्याला साखर घालायची आहे, त्याच्यामुळे चव खूप छान येते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेते. तर हा चमचा घेतलेला आहे, मी 2 वाटे मैदा घेतलेला आहे, म्हणून या चमच्याने मी 2 चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेणार आहे. तर हे बघा, तेल एकदम कडकडीत गरम केलंय. आता ह्या मैद्यामध्ये घालते. 2 वाटी मैदा आहे म्हणून आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आता गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करते आणि थंड झालं की मग हाताने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल आता थंड झालेलं आहे. तर मी हाताने आता हे सगळं तेल पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आधी कोरडं पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, त्याच्यानंतरच आपल्याला पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. तर मिक्स केल्याच्या नंतर असा मुटका करून बघायचा. तर असा मुटका झाला की मग समजायचं की आपण घेतलेलं तेलाचं प्रमाण परफेक्ट असं झालेलं आहे. आणि जर असा मुटका नाही झाला तर वरून थोडंसं तेल आपण घातलं तरी सुद्धा चालतं. तर वरून तेल घालताना सुद्धा ते थोडंसं गरमच करून घालायचं. तर आता मी पाणी घालून थोडं थोडं घट्ट मळून घेणार आहे. मळताना घट्ट मळायचं, कारण सैल जर मळलं तर हे शंकरपाळी कुरकुरीत होणार नाहीत आणि तेलकट सुद्धा होतील. त्याच्यामुळे मळताना घट्टच मळायचं आहे.
तर हे बघा, पाणी घालून मी एकदम घट्टसर असा गोळा करून घेतलेला आहे. तर गोळा केल्याच्या नंतर आपल्याला एकदम चांगलं 5 मिनिटासाठी हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी किती घट्ट केले ते. हे बघा, एकदम घट्ट असा हा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता 5 मिनिटासाठी मी एकदम चांगलं हे मळून घेणार आहे. तर हे बघा, 5 मिनिटं मी एकदम चांगलं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ मी 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते चांगलं मुरलं जाईल. तर हे बघा, 10 मिनिटांसाठी मी हे पीठ झाकून ठेवलं होतं. तर आता हे पीठ आपण परत एकदा चांगलं मळून घेऊया. आता याच्यानंतर मी एक मोठा गोळा काढून घेते आणि त्याचा एक गोळा करून घेते आणि हा आपण पोळपाटावर लाटून घेऊया. आता हा गोळा मी लाटून घेणार आहे. तर आपल्याला हा गोळा लाटताना पातळ लाटायचा आहे. पातळ लाटला म्हणजे एकदम कुरकुरीत अशा आपल्या या खारी शंकरपाळी तयार होणार आहेत. एकदम चपातीसारखंच आपल्याला पातळ लाटायचं आहे. आणि लाटताना जर असं पोळपाटाला खाली जर चिटकत असेल तर आपण थोडाफार मैदा लावला तरी चालेल. मी मोठा गोळा घेतलेला आहे. आपलं पोळपाट जेवढा मोठा आहे तेवढा गोळा घ्यायचा. सारखं उलटपालट करून लाटून घ्यायचं आहे. सगळीकडनं सारखं लाटायचे. पीठ घट्ट असल्यामुळे पोळपाटाला तुम्ही बघू शकता मी पीठ लावलं नाही आणि अजिबात चिटकलं सुद्धा नाही. आणि घट्ट असल्यामुळे तेलकट सुद्धा अजिबात ह्या खारी शंकरपाळी होत नाहीत. म्हणून नेहमी पीठ मळताना आपल्याला घट्टसरच मळायचंय. तर हे बघा, पूर्ण पोळपाट भरून मी अशी पातळ चपाती सारखं लाटून घेतलेलं आहे. आता याला मी ह्या चमच्याने असे टोचे पाडणार आहे. असे टोचे पाडले की म्हणजे ही शंकरपाळी जी आहे ती फुगत नाही आणि कडकडीत होत नाही. असे सगळीकडनं टोचे मारून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आता मी ही शंकरपाळीची जो चमचा असतो फिरकीचा तो घेतलेला आहे आणि याने मी असे काप करून घेणार आहे. तर मी हे काप करताना जरा लांबच ठेवणार आहे, खूप छोटे छोटे तुकडे नाही बनवणार.
हे बघा, अशा पद्धतीचे जरा मोठेच ठेवणार आहे. तर हे बघा, मी आता एक एक करून काढून घेते. तर आपण आता हे एकावर एक टाकले तरी एकामेकाला चिटकत नाही, कारण आपण तेलात ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस ते मोकळे होतात. तर इथे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तर आता एवढे मी तळून दाखवते आणि बाकीचे मी नंतर बनवते. तर तेल आपल्याला खूप कडकडीत असं गरम नाही करायचं. तर हे बघा, सगळे एकदम असे टाकले 4 4 5 5, तरी सुद्धा ते नंतर मोकळे होतात, चिटकून राहत नाहीत एकामेकांना. मी गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे, मोठी नाही ठेवायची आणि कमी पण नाही ठेवायची. जर तुम्ही खूप कमी जर ठेवली तर त्या शंकरपाळी ज्या आहेत त्या तेलकट होतील आणि गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर त्या आतमधून कच्च्या राहतील. तर तेलाचे बुडबुडे कमी झाले की मी हे शंकरपाळी पलटी करून घेणार आहे. हे बघा, बुडबुडे आता कमी झालेले आहेत. तर आता मी पलटी करून घेते आणि आता एकसारखं असं पलटी करून आपल्याला रंग बदलूपर्यंत या तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, आपल्या शंकरपाळ्यांना मस्त रंग आलेला आहे आणि ते तळून तयार आहेत. तर एकसारख्या मी उलट पलट करून त्यांचा छान रंग आलाय आणि आपण पिठी साखर घातल्यामुळे यांचा रंग छान आलेला आहे. तर आता हे काढून घेते आणि अशा पद्धतीने मी आता राहिलेल्या सगळ्या शंकरपाळी बनवून घेते. तर हे बघा, आपले सगळे शंकरपाळी बनवून तयार आहेत. तर रंग सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम सगळे आले एकसारखा रंग आलेला आहे आणि सुवास पण छान आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे शंकरपाळी नक्की बनवून बघा, संपेपर्यंत कुरकुरीत राहतात या शंकरपाळी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शेअर करा.